शिकवण्याची संधी ज्यांनी मला दिली ती माझी सर्वात मोठी बहीण, माझी आई बाप, माझे सर्वे सर्वा, ज्यामुळे मी इथं आहे. माझ्या सिस्टरने आज मला जे शिकवले त्यामुळे मी इथं आहे आणि मी त्यातून आज इतकं काही कमावते, इतकं काही करते, माझं इतकं नाव आहे माझ्या गावामध्ये फक्त माझ्या बहिणीमुळे आहे.
नवीन काहीतरी शिकायचं होतं, ते खूप छान पद्धतीने त्यांनी शिकवलं.
माझं नाव अर्चना हवालदार. मी खूप ठिकाणी मेकअपचे क्लास केले, तर मला असं बेसिक म्हणजे पूर्ण मुळापासून कोणी शिकवलेलंच नाही.
शिकण्यासाठी आली आणि माझा हा फर्स्ट मेकअप आहे आणि मेकअप मध्ये पण माझ्या बऱ्याच चुका झाल्यात. मॅडम मला व्यवस्थित समजून सांगितले.
शृंगार makeup artist glow with Sangeeta present Tembhurni Solapur, Sangeeta Bhagwat makeup artist यांनी अ, जे पाच दिवसाचं सेमिनार आयोजित केलं होतं.
Good evening all of you. Me Sangeeta makeup artist Sangeeta Bhagwat. मी यवतवरून आले तुमच्यासाठी पाच दिवसाचा कोर्स घेण्यासाठी. कोर्स आवडला का सगळ्यांना? चांगला वाटला का? करणार का परत पुढे? ह्याच्यात तुम्ही जाणार का असे सेमिनार घ्यायला? कोण कोण जाणार आहे? आपण आहे ना पाच दिवस जो कोर्स घेतला त्या कोर्स मधून जे काही तुम्ही शिकलात आणि हे शिकवण्याची संधी ज्यांनी मला दिली ती माझी सर्वात मोठी बहीण, माझी आई बाप, माझे सर्वे सर्वा, ज्यामुळे मी इथं आहे. मला खूप इमोशनल फील होत आहे आज. म्हणजे खरोखर हा माझा म्हणजे हा व्यवसाय माझा नव्हता आणि मला ह्याची आवडही नव्हती, पण माझ्या सिस्टरने आज मला जे शिकवले त्यामुळे मी इथं आहे आणि मी त्यातून आज इतकं काही कमावते, इतकं काही करते, माझं इतकं नाव आहे माझ्या गावामध्ये फक्त माझ्या बहिणीमुळे आहे. त्यामुळे मी तिचा मानावं तेवढे आभार कमीच आहेत. एवढ्या फुलांनी किंवा एखाद्या ह्यांनी माझ्या बहिणीचे आभार मी मानू शकत नाही. तुम्हाला मी सांगू शकणार नाही की मी तिचे कसे आभार मानते किंवा मी तिला काय मानते. मी कधी शब्द स्पष्ट करू शकलेले नाही आजपर्यंत. त्याच्यामुळं तुम्ही असंच कुणाचा तरी आदर्श समोर ठेवून एखादी कला अवगत करा, अजून त्यात वाढवा, खूप पुढे जा, माझ्यासारखंच तुम्ही करण्याचा प्रयत्न करा, एवढंच मी बोलू शकते.
स्वतःच्या बहिणी बहिणीच्या इतक्या कष्टातून आज आपण टेंभुर्णीमध्ये बघत आहोत, वंदनाताई चौधरी आपल्या कष्टातून त्यांनी स्वतःची एक ओळख निर्माण केलेली आहे. आपल्या बहिणीचाच आदर्श घेऊन ही एक बहीण की आपल्यामुळे चार जणांना अजून काहीतरी आपल्या कलेचा फायदा घेता येईल म्हणून स्वतःचा वेळ देऊन संगीताताई वाघोलीवरून वाघोलीवरून अच्छा पुण्यावरून त्या इथे तळमळीने शिकवण्यासाठी तुम्हाला इथेपर्यंत आलेल्या आहेत. पाच दिवसाचा त्यांनी वेळ काढलेला आहे. खरं तर सगळ्याच गोष्टी पैशामध्ये मोजता येत नाहीत. माणुसकी खरी आणि नात्याचा नातं हे तर किती अनमोल आहे त्याचं तरी आपण ऋण कधीच व्यक्त करू शकत नाही पैशामध्ये किंवा शब्दामध्ये सुद्धा.
आपण पाच दिवस
दुसऱ्या आर्टिस्टचा सेमिनार भरवण्यासाठी काहीही मेहनत घ्यावी लागत नाही, पण आपल्या बहिणीचा, मैत्रिणी मैत्रिणीच्या मैत्रीण मैत्रिणीच्या क्लासला बसते असं मला तर असं इतकं मनातून हे होत होतं, मला तर काहीच सुचत नव्हतं. <laughs> की आज पहिल्यांदाच माझ्या बहिणीचा, माझ्या घरातल्यांचा, दुसऱ्यांचा सेमिनार भरवताना मी त्यांना म्हणते हो मी नाही असं करू शकत, पण आता आपल्या घरातल्यांना आपण असं म्हणू शकत नाही. काही जरी अडचण आली, काही जरी आलं तर मी फोन करणार, हे आमच्या माझ्या भाऊजाईला हे कसं करायचं, ही लगेच निमशे मॅडमला फोन करायचा, हे आपण काय करायचं, त्यातून काहीतरी मार्ग काढायचा. आणि मला मला असं वाटतं की सगळ्यांनी अगोदर आपल्या फॅमिली फॅमिली सोबत, बहिणीसोबत, भावासोबत जे जे काही बिझनेस रिलेशन मध्ये असल त्यांनी त्यांना सपोर्ट करा. असं म्हणजे माझं स्वतःच तर असं मत आहे. खूप प्रॉब्लेम येतात, खूप अडचणी येतात. हा पाच दिवसाचा कोर्स आणण्यासाठी आम्हाला सारखं अडचणी यायच्या की माझी एक मैत्रीण रुपाली, ती जी क्लासमेट आहे ती मला म्हणायची अगं सांग ना गं तू, मी तिला म्हणायचे अगं ती माझं ऐकत नाही. मग मी माझ्या भाऊजाईला सांगायचे तुझं ऐकते ती, सांग ना गं तिला कोर्स घ्यायला. आम्ही सगळे असं एक महिना आमचं असं चाललेलं होतं. त्यातून आम्हाला असं वाटायचं की ह्या मुलींना मी तर बेसिक पूर्ण ज्ञान दिलेलं आहे, ह्यांना ऍडव्हान्स ज्ञान मिळावं, पुढे ह्यांना पुढे भरारी घ्यायची आहे. आता इतक्या इतक्या छान स्टँड झालेल्या माझ्या या चार पाच स्टुडंट आहेत, त्यांना पुढे जायचं आहे, पण कुठंही बाहेर जायचं आहे, पुण्याला जायचं आहे. आम्ही सगळं पुणे, मुंबई सगळे सगळे चौकशी करून सगळ्यांना जिथं जायचंय तिथं विचारून मग आम्ही ही भरारी घेतलेली आहे. आणि असं सगळ्यांनी आता आपण इथनं पुढं पण नवीन नवीन शिकण्यासाठी नवीन नवीन सेमिनार ठेवणार आहे, त्यातून सगळ्यांनी शिकत राहावा.
मला ब्लॅक स्किनचा जास्त प्रॉब्लेम होता, तो पण क्लिअर झाला. आणि अजून बऱ्याच बारीक बारीक गोष्टी बऱ्याच शिकलो आम्ही भरपूर.
सेमिनार यशस्वीरित्या करण्या यशस्वी पार पाडण्यासाठी किती मेहनत घ्यावी लागली आणि खरंच सेमिनार यशस्वी पार पडलाय असं वाटतं का तुम्हाला?
हो, सेमिनार यशस्वी पार पडलेला आहे. कारण आम्हाला जे लेन्स टाकणं त्या गोष्टी ज्या अडचण येत होती, आत्ताच्या ज्या म्हणजे मुली असतात त्या आल्या की लेन्स टाका, हे करा, तर लेन्स टाकण्याचा प्रॉब्लेम येत होता, तो आता पूर्ण कव्हर झालेला आहे.
खेडेगावात हे खरंच टॅलेंट पोहोचलेलं आहे असं वाटतं तुम्हाला तुमच्या या सेमिनारच्या माध्यमातून?
हो, खेडे खेडेगावातूनच आलेले आहेत. कुणी कुर्डवाडीवरून आले, कुणी कुठून आले, त्याच्यामुळे सगळ्यांपर्यंत पोहोचलेलं आहे.
या ब्युटिशियन्सना काय सल्ला द्याल?
आता ह्याच्या पुढे आम्ही अजून प्रयत्न करू की अजून कुठल्या खेडेगावापर्यंत, म्हणजे जिथं कोणाला जाता येत नाही, आम्ही त्यांना इथपर्यंत नक्कीच पोहोचवू.
संगीता मॅम खूप छान आहेत, म्हणजे त्यांनी खूप छान टेक्निक दिलं. ज्या हार्ड गोष्टी आहेत त्या खूप सोप्या पद्धतीने हँडल केल्या, खूप समजून सांगितलं. त्याबद्दल म्हणजे त्यांच्याकडून नवीन काहीतरी शिकता आलं.
प्रॉब्लेम हँडल जे आहे ते टेक्निक म्हणजे कव्हर करता येते आता. म्हणजे
सेमिनार झाला, याचा पुरेपूर फायदा झाला का तुम्हाला?
फायदा घेतला.
बेसिक
बेसिक झाला होता आधीच, ऍडव्हान्स शिकायचं होतं, नवीन काहीतरी शिकायचं होतं, ते खूप छान पद्धतीने त्यांनी शिकवलं.
काय सांगा?
मी पूजा काटकर. मला आधी वंदना मॅडमनी एक महिन्यामध्ये बेसिक क्लास सगळा घेतला आणि संगीता मॅडमनी पाच दिवसात बेसिक टू ॲडव्हान्स कोर्स सगळा करून घेतला. पुरेपूर त्याचा फायदा झाला.
माझं नाव अर्चना हवालदार. मी खूप ठिकाणी मेकअपचे क्लास केले, तर मला असं बेसिक म्हणजे पूर्ण मुळापासून कुणी शिकवलेलंच नाही, कलर थिअरी वगैरे. मला मी भेट होते मेकअप करायला, तर आजपासून मला इतका कॉन्फिडन्स आला की मी इथून भरपूर मेकअप करू शकते आणि माझ्या जीवनभराची शिदोरी समजते.
एक आत्मविश्वास निर्माण झालेला आहे.
आत्मविश्वास निर्माण झाला माझ्या.
मी अं, नीलम प्रशांत बागल, मी कुर्डवाडून येते. मेकअप शिकण्यासाठी आली आणि माझा हा फर्स्ट मेकअप आहे आणि मेकअप मध्ये पण माझ्या बऱ्याच चुका झाल्यात. मॅडम मला व्यवस्थित समजून सांगितले कुठे कुठे चुकली, कुठे कुठे नाही. मी ते मी आता माझी चूक आता मी नंतर नाही करणार आता. आणि मॅडमला अशी विनंती करते की मॅडम, कधी आम्हाला प्रॉब्लेम आला आम्हाला सपोर्ट करा थोडासा, म्हणजे काही बाबा मॅडम आमचं असं झालंय तर मॅडमनी ते सपोर्ट करावा आणि मॅडमनी आणि खूप उंच भरारी घ्यावी आणि तिथे शिकावं आणि आम्हाला इथं अजून शिकायला, तिथे येऊन आम्हाला शिकावं, कारण आम्हाला इतक्या लांब येणं शिकणं जमत नाही. मग तुम्ही तिथे शिका आणि आम्हाला इथे येऊन शिकवा, हीच इच्छा.
अर्चना मुलमाने देशमुख. मी ही जी मॉडेल बनून आलेली आहे. मला बेसिक मेकअपची माहिती होती, पण आता इथं आल्यानंतर मला ॲडव्हान्स मेकअपची माहिती झाली, त्यामुळं मला खूप आनंद वाटतो आहे. म्हणजे एवढं मला माहिती नव्हतं, ह्या सा- म्हणजे बेसिकच मेकअप माहिती होता, ॲडव्हान्सची माहिती झाली. मला खूप छान वाटते. आता यातून मी पुढे प्रॅक्टिस करून मी उपयोग करून घेईन.
दिनांक एकोणीस पाच दोन हजार चोवीस रोजी टेंभुर्णी येथील धनश्री कॉन्फरन्स हॉल येथे शृंगार मेकअप आर्टिस्ट यांच्या वतीनं पाच दिवसीय मास्टर क्लासचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये टेंभुर्णी आणि पंचक्रोशीतील महिलांनी आपला सहभाग नोंदवला. टेंभुर्णीसारख्या ग्रामीण भागामध्ये या शिबिरामुळे महिलांना नवनवीन शिकण्यास मिळाले. हे शिबिर पाच दिवस आयोजित करण्यात आले होते. याचा सांगता समारंभ प्रसंगी महिलांनी सुंदर असं रॅम्प वॉक करण्यात आला. यामध्ये महिलांना सहभाग प्रमाणपत्र अतिथी मान्यवरांच्या उपस्थितीत देण्यात आले. यावेळी सर्व महिला अधिकारी, पदाधिकारी उपस्थित होत्या.